नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीत भारत संकल्प यात्रा संपन्न. सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे विकसित भारत संकल्प यात्रा ही देशव्यापी मोहीम केंद्र शासनाकडून सुरू आहे. आज शनिवार दिनांक तीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर सुभाषचंद्र बोस पुतळा येथे I E C व्हॅनचे उद्घाटन शिबिर हातकणंगलेचे तहसीलदार कल्पना ढवळे व मुख्याधिकारी अशोक कुंभार यांच्या हस्ते उद्घाटन शिबिर घेण्यात आले. स्वच्छता मोहीम व प्रभात फेरी काढून केंद्रीय शाळेच्या क्रीडांगणावर आभा कार्ड, गोल्डन कार्ड, पंतप्रधान आवास योजना, उज्ज्वला गॅस यांचा आज एका छताखाली लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला. कामगार वैयक्तिक कर्ज लाभार्थ्यांना मंजुरी पत्र, पंतप्रधान आवास बांधकाम पूर्णत्वास प्रमाणपत्र व धनादेश तहसीलदार कल्पना ढवळे व मुख्याधिकारी अशोक कुंभार यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे शहराध्यक्ष राजेंद्र पाटील, बाळासाहेब मोधाळे यांनी मोदी सरकार या शब्दाला विरोध केला. भारत सरकारच्या योजनेला विरोध नसल्याचे त्यांनी सांगितले. अशा पद्धतीचे निवेदन मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आले. मुख्याधिकाऱ्यांच्या विरोधात घोषणा दिल्यामुळे हुपरी पोलिसांनी दोघांना यावेळी ताब्यात घेतले. मुख्याधिकारी अशोक कुंभार यांनी केंद्र सरकारच्या योजनांसंदर्भात माहिती दिली व तहसीलदार कल्पना ढवळे म्हणाल्या की केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनेचा उत्कृष्टपणे हुपरी नगर परिषद काम करीत आहे. लाभार्थ्यांनी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता करून या योजनांचा लाभ घ्यावा. यावेळी माजी नगराध्यक्ष जयश्री गाट, माजी जिल्हा परिषद सदस्या स्मिता शेंडुरे, पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, उपनिरीक्षक गणेश खराडे, यशवंत उपराटे, पाणी पुरवठा अभियंता प्रसाद पाटील, बांधकाम अभियंता प्रदीप देसाई, रामचंद्र मुधाळे, मंगलराव माळगे, आरोग्य सेविका, आशा सेविका, बँकेचे प्रतिनिधी, गॅस वितरक, महा ई सेवा प्रशासन अधिकारी, कर्मचारी तसेच पत्रकार याचबरोबर मोठ्या संख्येने नागरिक देखील उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.